काय म्हणते निवडणूक कशी चाललेली आहे? गुंजाळवाडीचं वातावरण कसं आहे?
गुंजाळवाडीचं वातावरण एकदम चांगलं आहे.
कोणाला?
अतुल शेटला एक एक नंबरात काम होणार. अतुल शेठ काम आहे.
का बरं? काय कामं केली?
मशानभूमी रोड आहे, अं, आपल्या हरिभाऊ शेठचं सगळं सुशोभीकरण अतुल शेटने केलं. जय भारत तरुण मंडळ म्हणजे देवीचं म- मंडळ आहे, त्याला सगळे ब्लॉक दिले. जे नाही ते काम केलेली अतुल शेटनी.
आणि तरी वाडीची लोक तर काय शरददादा काय
घरो घरोघर रोड जायला आहे सगळे. हा, आता लोक जरी शरददादा जरी गेली तर मतदान इकडेच होणार आहे, ही तुम्ही काळजी करू नका.
आणि वाडीतली लोक हा किती? आणि ते आता तुमच्या गावचे माजी सरपंच आणि ते तर दुसरे सत्यशील शेरकरांकडे आहेत.
बोलते आ- जायला तिकडं कुठं जाऊ द्या, फक्त मतदान इकडे होण्याची मतलब आहे ना. कुणी कुणाला नाराज नाही करीत आणि आपल्याला त्यांना बोलायची गरज नाही. ते स्वतःहून सांगत आहेत, मतदान आम्ही अतुल शेटलाच करणार.
म्हणजे गुंजाळवाडीतून लीड राहील का?
हा, गुंजाळवाडीतून एक नंबर लीड राहणार अतुल शेटला.
आणि तालुक्याचा आमदार कोण होईल?
तालुक्यात जरी किती बी सभा झाल्या, किती जरी मोठाल्या झाल्या सभा, तरी शिवाजी महाराज एक बाजूला पाहत्यात तालुक्यात कोण काय करतंय, आणि ओझरचा गणपती आहे तो पाहतोय तालुक्यात कोण कोणचा कारभार काय आहे, कोण काम करतं, कोण काय करतं, तेच न्याय देणार आहे दोन. किती सभा घ्या तुम्ही, किती नेते मंडळी आणा, शिवाजी महाराज वरून किल्ल्यावरून पाहत्यात काय चाललंय, ओझरचा गणपती पाहतोय कोण काय करतंय, कोण नाही काय केलंय, आणि तेच न्याय देणार आहे दोन.
आणि मग ही आता शरद पवारांची एवढी सभा झाली,
किती सभा घेऊ द्या कोणी, किती बी कुरगुडी काही करू द्या कोणी बी, अजून कोणी येऊ द्या, पण न्याय देणारा कोण आहे?
सत्यशील शेरकरची हवा सांगा त्यात.
ओझरचा गणपती. तो पाहतोय बाराही महिने पाच वर्ष कोणी काय केलंय, कोणी नाही काय केलं,
म्हणजे वातावरण आता शरद पवारांची सभा झाली, मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे वातावरण तर श- सत्यशील शेरकरांच्या बाजूने जास्त झुकल्यासारखं वाटत आहे.
कोणी किती पैसे देऊ द्या का? हा? हा?
ही शरद पवारांची सभा झाल्यानंतर सत्यशील शेरकरांच्या बाजूने वातावरण झाल्यासारखं वाटतंय.
हा. आता जर पैसे देऊनच जर गाड्या भरून न्यायच्या म्हणल्यावर काय त्याला कुठं तोटा आलाय गाड्या भरायला? चारशे रुपये रोज जीपवाल्याला पैसे दिल्यावर अख्खा तालुका नाही उतरायचा का तिथं बाजार भरवायचा कुठे बी?
अगं पैसे देऊन
पैसे दिल्यावर कोण नाही येत. चला तुम्हाला दाखवतो जिबड्यावाल्याला किती पैसे काय आहे काय नाही. हा, पैशावर चाललंय.
ते मतदान नाही करायचे का?
नाही नाही, मतदान काय याची? माझे मित्र भरपूर गेलेले, त्यांनी मला सांगितलेलं आहे.
म्हणून सत्यशीलचा बी आता कारखान्याच्या माध्यमातून चांगलं काम आहे ना.
हा, चांगलं काम आहे सत्यशीलचं, सगळंच चांगलं काम आहे. सगळ्या सभासदांना सगळ्यांना माहिती आहे काम चांगलं आहे ना त्यांचं.
काय हा
हा, ते मतदानाने दाखवणार ना, थोडे बोलणार आहे.
काय दाखवायचं ना, मतदार दाखवणार मताने.
काय दाखवतील?
हा, मतदान किती पडत, काय होत?
काय दाखवतील? कोणाला होईल? सत्यशील शेरकरला कमी मतदान होईल का?
हा,
सत्यशील शेरकरला कमी होईल मतदान?
त्यांची कामं जर असेल तर त्यांची पावती त्यांना देणारच ना.
मग काम करायला ते कुठं आमदार होते आतापर्यंत?
हा, आमदार नाही, पण सामाजिक कामं काय केली किंवा काय काय नाही ते त्यांची त्यांनाच माहिती ना.
काम करायला ते आमदार कुठं होते? तुमचं मत?
हा, आमचं मत अतुल शेठ.
तुमचं मत काय? काय वाटतं, काय करून आले आता?
काय नाही बघ, घरून आलो काम करून शेतीचं.
काय काम करत होते?
शेतीचं.
काय पण शेतीला काय काम काम असतं?
काय नाही, मका पेरली, भरून आलो.
पाणी भरून आले काय?
हा हा.
मग आता काय इथं चहाच्या कट्ट्यावाले काय चहा प्यायला?
हा, इथं सनशेट पैसे आलो.
इथं काय गप्पा मारिता का?
हा.
काय ज्या निवडणुकीच्या?
हा.
कोण निवडून येईन इकडं?
शरद दादा सोनवणे.
का बरं?
काय बरं, काम केले भरपूर त्यांनी.
कुठं गुंजाळवाडीला?
हा, सभा मंडप दिला आम्हाला.
ते अतुल शेटने नाही काम केलं का?
नाही केले, सगळ्यांनी केले, पण शरदांनी जास्त केले.
जास्त केलंय.
हा.
आणि मग ते मतदान तुम्ही शरद दादाला करणार का?
हा हो, शंभर टक्के येणार शरदा.
निवडून नाही येणार अपक्ष असले तरी?
हा. तरी येणार, कामच केलं तेवढे त्यांनी.
पण आता ते काम आमदार होते तेव्हा केली ती, आत्ताही केली?
नाही नाही, आमदार होते तेव्हा केली ना, आता रोड जास्त केली आमदार नसताना.
आमदार नसताना पण कामं केली.
हा हो.
मग तुमचं मत कोणाला देणार?
शरद दाला, रिक्षाला.
कोण, कशाला?
रिक्षा रिक्षा.
रिक्षा चिन्ह आहे का त्यांचं?
हा मग, नऊ नंबर.
नऊ नंबर.
हा.
आणि ते उप ते अपक्ष दोन उभे केले ते?
ते काय ते त्यांनीच पाठिंबा दिला शरदाला, उलट त्याला मत द्यायचं नाही, त्यांनी सांगितलं आम्हाला मत देऊ नका.
दिल- ते दोघांनी पण?
शरदानीच काम केलं जास्त.
त्या दोघांनी सांगितलं का आम्हाला मत नका देऊ, शरद दादाला मत द्या?
हम्म. हा मग.